प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. चांद्रप्रभा भाग 2 प्रश्नचिन्ह. पहाटेचे 6 वाजलेले. खेड शहर तसं अगदी छोटं, आत्ताशी कुठे साखर झोपेतून जागं व्हायला लागलं होतं. धुक्याची झालर जगबुडी नदीच्या पात्रावर वळणं घेत पसरलेली. गावाच्या हद्दीजवळ असणाऱ्या परांजप्यांच्या शंभवाड्यासमोर नवीन पार्क केलेली लाल ऑडी येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत होती. धुक्यात भिजलेली ती गाडी अजून वाड्यात असणाऱ्या लोकांसाठी सरप्राईजच होती. वाड्याचा मुख्य लाकडी दरवाजा अजून कोणीच उघडलेला नव्हता. कालची वाड्यात होणारी गुरुवार पौर्णिमेची पूजाही झालीच नव्हती. एवढ्या मोठ्या वाड्यात 4 नोकर आणि गिरीश, गिरीशचे वडील. गिरीशची आई तो अगदी लहान असतानाच देवाघरी गेलेली. वडील गिरीशच्या मागे लग्न कर लग्न कर असा घोषा लावून वैतागलेले. पण पोरग लग्न हा शब्द काढला की 15 दिवस घरी यायचं नाही. त्याला सध्या कुठलंही बंधन नको होतं. परांजप्यांच्या ह्या वाड्यात बाकी स्वयंपाक पाण्यासाठी, झाडलोट करण्यासाठी 2 वेगवेगळ्या बायका, बाकी इतर कामं करण्यासाठी 2 गडी. वाड्याच्या एका कोपऱ्यात प्रशस्त देवघर, अगदी छोट्या मंदिरासारखं. शेणानं सारवलेली जमीन, लाकडी सागवानी देव्हारा, 2 जुन्या पद्धतीची काचेची छोटी झुंबरं, 6 सागवानी लाकडी खांबांनी बनवलेला छोटा सभा मंडप. प्रत्येक खांबाच्या मध्ये दिवा लावण्यासाठी काचेची हंडी, आजूबाजूच्या भिंतीवर छोट्या देवळ्या, पूर्वाभिमुख असलेलं देवघर शीतलता आणि शांतता देणारं. गिरीशची ही घरातली आवडती जागा. रात्री गाडी बंद करून तो घुसमटलेल्या श्वासांनी इथे येऊन तसाच झोपलेला. अंगावरचे कपडेही तसेच. 7 वाजले. सकाळी पूजेची तयारी करायची म्हणून विजू देवघरात आल्यावर थोडा बावचळला. विजू ह्या घराचा सगळ्यात जुना घरगडी, 60त असलेला. गेल्या 40 वर्षापासून ह्या घरात हवं नको ते पाहणारा विजू गिरीशला असं झोपलेलं बघून अडखळला. पायाला हात लावून त्यानं गिरीशला उठवायचा प्रयत्न केला.
भावड्या, ये भावड्या, अरे इथं कधी आलायस आणि असा झोपलायस? वाड्याच्या बाहेर नवीन गाडी लावल्या कोणी, बघ की चल. अरे उठ की र. आ हळू की विजूबा, बाहेरची गाडी आपलीच आहे. रात्री उशीर झाला आणि पूजा चुकली. आबा कुठं आहेत? मालक होय, अजून खोलीतच आहेत बघ. लवकर उठा आणि पळा इथून, मालक कधी बी येतील पूजेसाठी. बरं, एक मोठा हार, नारळ आणि पूजेचं ताट तयार कर गाडीच्या पूजेसाठी. काल डिलिव्हरी मिळाली, पूजेच्या आधी पोहोचेल असं वाटलेलं, पण मित्रांनी पार्टी मागितली त्यामुळं. काय सांगतेस भावड्या, लय भारी गाडी आहे. काल मध्यरात्रीचा प्रकार अजून त्याच्या डोक्यातून जात नव्हता. आंघोळ करताना, नाश्ता करताना त्याच्या कानात तो दरीतून घुमलेला हॉर्नचा आवाज परत परत ऐकू येत होता. जरीचा चापून चोपून घातलेला नऊवारीचा काष्टा, त्यावर घेतलेला तो सुंदर पदर आणि चिंतामणी रंगाची ती रेशमी साडी दुधा चंद्रप्रकाशात जबरदस्त दिसत होती. त्यात त्या स्त्रीचे निळेशार आकाशी रंगाचे डोळे. त्याला चक्क समोर ते डोळे समोर असल्याचा भास झाला आणि एक जोराचा ठसका लागला. तिच्या चिरलेल्या गळ्याचं, त्यातून वाहणाऱ्या रक्ताचं, तुटलेल्या हाताचं सगळं चित्र त्याच्या डोळ्यासमोरून जायचं नाव घेत नव्हतं. पुन्हा दरारून घाम फुटला, श्वास घुसमटला. समोर त्याचे वडील आता साठीत होते. घारे डोळे, संपूर्ण गोरा रंग, इतका की हातावरच्या हिरव्या शिरासुद्धा थोड्या सुरकुतलेल्या त्वचेतून स्पष्ट दिसत होत्या. मोठ्या पिळदार काळ्या पांढऱ्या मिशा, ह्या वयातही असलेले दाट केस. पूजा होती माहीत होतं, तरीही वेळेवर आला नाहीस तू गिरी. नाव, बिझनेस, दोस्त, पार्ट्या सगळं एका बाजूला. परत जर ही पूजा चुकवली तर. बोलताना त्यांचा आवाज अगदी शांत पण करारी असलेला. आबा, ती गाडी पुढच्या वेळी गाडीला पेट्रोल ओतून पेटवून देईन. शांत आवाजात एवढं एक वाक्य बोलून गिरीशच्या वडिलांनी तिथेच विषय संपवला. गाडीची पूजा न करताच चिपळूणला कामासाठी निघूनही गेले. आवरलेलं पांढरा शुभ्र झब्बा, कपाळावर उभा नाम, त्याच रंगाचं सुती धोतर घालून गिरीश वाड्याबाहेर आला. विजू मागून पूजेचं ताट घेऊन होताच. विजूने लगेच गाडी स्वच्छ धुतलेली. सेंट्रल लॉक्स म्हणून दरवाजे उघडता आले नाहीत म्हणून तशीच धुतलेली. हार घातला, नारळ वाढवला, आजूबाजूला माव्याचे पेढे वाटले. गिरीश शांत. भावड्या, एक डाव फकस्त, एक डाव फिरव की गाडीतनं.
गिरीश त्याच्याकडे बघून हसला. मानेनेच त्याने विजूला गाडीत बसण्याचा इशारा केला. आत पळत जाऊन पूजेचं ताट देव्हाऱ्यात ठेवून पळत विजू गाडीपाशी हजर. रिमोट कीने लॉक उघडलं आणि विजूने पुढचं दार लगबगीत उघडलं. जेवढ्या लगबगीत त्यानं दार उघडलं तेवढ्याच लगबगीनं त्याने बाजूला येत मोठी ओकारी केली. तसा गिरीश त्याच्याकडे एकदम काय झालं बघायला गेला. विजूबा, काय रे, एकदम काय झालं अचानक तुला? भावड्या, अरे कुत्रं मेल्याचा जसा वास येतोय तसा वास आला रे एकदम. काय हाय काय मेलेलं तिथं? तसा गिरीश गाडीत परत वळला. रात्री असणारा तोच मोगरी गंध. त्याने पुढच्या सीटवर बघितलं तर रात्री पडलेलं ते मोगऱ्याचं टपोरं फूल आता अगदीच कोमेजून लिबलिबीत झालेलं, पण गंध अजूनही सुंदर येत होता. त्याने एका काडीवर ते फूल उचलून बाजूच्या गटारात फेकलं. विजू परत एकदा गाडीत बसायला वळला. ह्यावेळी मात्र त्याला कुठलाही घाणेरडा वास आला नाही. पण गिरीशला समजत नव्हतं ह्याला का असा वास आला, तेही एका मोगऱ्याच्या फुलाचा. सीट पुसून वगैरे विजू ड्रायव्हर सीटच्या शेजारी बसला. विजूबा, कुठं? चिपळूणात की घाटात? दोन्हीकडे बी नको, तू गावातच फिरू. आणि तू ते गटारात काय फेकलंस? काय तंगडी वगैरे होती का कालच्या तुमच्या पार्टीची राहिलेली? अरे ते तर फक्त मोगऱ्याचं फूल होतं खराब झालेलं. तुला असला कसला वास आला त्याचं काय माहीत? काय मोगरा? विजू जवळजवळ किंचाळलाच. ब्रेक मारून गाडी रस्त्याच्या कडेला घेतली. प्रश्नचिन्हात बघत त्याने विजूला नजरेनंच विचारलं, काय नाही काय नाही र, मोगऱ्याचं फूल आणि तुला कुठं मिळालं? भावड्या, पुण्याच्या बुधवारात पाऊल जरी ठेवलास तर बघ. तर काय बघू? तुझ्या आबानी सांगायच्या आध तुझा पाय कापीन, ते बी मधला, मग बस बोंबलत. बोलताना त्याच्यात खुनशीपणा स्पष्ट दिसत होता. ह्या दोघांची विक्षिप्त बडबड वाक्य याची गिरीशला लहानपणापासूनची सवय होती. त्याच्यासमोर टाळी वाजवून हात जोडले गिरीशने. विजूला वाड्यावर सोडून गिरीश त्याच्या मोठ्या नर्सरीमध्ये आला. बागच्या प्रत्येकी 5 नर्सरी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे येथे होत्या, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे 2-2. नर्सरीमधली रोपं, त्यांची क्वालिटी, नवीन प्रकारच्या रोपांची आवक वगैरे तो स्वतः चेक करायचा. अरे विक्या, इकडे, या मोगऱ्याच्या रोपाचं काय केलं? गेले 6 महिने बोंबलतोय मी, आई घाल्या, झक मारतोय का तू? त्या मोगऱ्यापायी आलेलं गिऱ्हाईक परत रिकामं जाते, कळत कसं नाही रे? विक्या ही एवढी मोठी 10 गुंठ्यातली नर्सरी बघणारा 25 वर्षांचा तरुण. गावात बोंबलत हिंडतंय म्हणून त्याच्या बापाच्या शब्दाखातर त्याला गिरीशने कामावर ठेवलेला. किडकिडा, मोठे वाढवलेले केस, पायात स्लीपर, काळ्या सावळ्या देहाचा तरुण. भावड्या ते बोल की, तुझ्या तर आता.
आबांनी सांगितले मोगरा आणायचं नाही नर्सरीत. आबा आलेले इकडं? कधी, केव्हा आणि मला कसं माहीत नाही? येत्यात आठवड्याला एक चक्कर असते त्यांची. मोगऱ्याचं तुला सांगायचं नाही असं बजावलं होतं. आता सांगितलंस की आता बडविणार. तू आई घाल्या म्हण आणि ते बडवितील. पोराच्या डोळ्यात जवळजवळ पाणी आलं. त्याच्या जवळ जात त्याच्या खांद्यावर हात टाकत गिरीशने त्याच्याकडे बघितलं. सॉरी विक्या, आधी का नाही सांगितलं? तसं विक्याने त्याच्याकडे बघत डोक्यावर हात मारून घेतला. रात्री ये वाड्यावर, दापोली जाऊ, मस्त सुरमई हाणू, बियर पिऊ. बुवा बुवा, तोंडावर उलट मनगट मारत विक्या बोंबलला. हां, म्हणजे उद्या नर्सरीत आबा मला सोडतील का भावड्या? तिथली कामं बघून गिरीश परत वाड्यावर आला. आता ही मोगऱ्याची भानगड नक्की काय? मघाशी कारमध्ये विजूचा दचकलेला चेहरा स्पष्ट बघितला त्यानं. जेवून बसला होता. ऑनलाईन ऑफिसची कामं आटपून तो परत देवघराच्या पायरीवर निवांत मोबाईलवर टाइमपास करीत होता. राहून राहून ह्या मोगऱ्याचं कुतूहल जाणून घ्यायची इच्छा होत होती. प्रश्न होता, वाघाच्या जबड्यात हात कोण घालणार? आठवड्यातले 4 दिवस पुण्यात, 2 दिवस खेडमध्ये आणि 1 दिवस मुंबई. मुंबईत त्याला मंत्रालयात काम होतं. सिंधुदुर्गात एक ब्रिवरी उभी करायचं त्याच्या मनात होतं. त्यासाठी लागणारं भांडवल, प्लॅन सगळं रेडी होतं. प्रश्न होता जागेचा आणि लायसन्सचा. म्हणून नको असताना त्याला एक दिवस मुंबईत यावंच लागायचं. गाडी घेऊन महिना झाला असेल. पुण्यातही एक मोठा फ्लॅट होता. सकाळी सकाळी पेपर उघडल्यावर पहिल्या पानावर बातमी, आंबेनळी घाटात मिनी बस दरीत कोसळून एकाच कुटुंबातील 8 जण मृत्युमुखी. बातमी बघूनच त्याने आहे तसा पेपर गॅलरीतून बाहेर फेकला. उठला, ब्रश करत बेसिनसमोर आला, तोंड धुतलं, थंड पाण्याने चेहरा धुतला. बेसिनसमोरच्या आरशात बघत तोंड चेहरा पुसला. स्वतःला आरशात बघताना तेच निळेशार डोळे आपल्याला त्याच थोड्या रागात बघत आहे असं त्याला स्पष्ट जाणवलं. नजरही तशीच. घाबरून तो 2 पावलं मागे सरकला तसा आरसा तडकल्याचा आवाज झाला. हळूहळू आरसा तुकड्या तुकड्यात तडकत जातोय समोर दिसतंय. त्यात ते निळे डोळे, त्यातून वाहणारं पाणी. त्याने डोळे घट्ट बंद केले. मनात रामरक्षा. तसा आरशाचा आवाज बंद झाला. डोळे उघडले तेव्हा आरसा आहे तसाच होता. तो मोगरी गंध एक क्षण आलाही पण परत गायब. आता नक्कीच एका कडक कॉफीची गरज त्याला होती. आठवड्याच्या त्याच्या टीमबरोबर बागचा ॲप रिव्ह्यू सुरू होता. कडक कॉफी घेत तो टीमचे फीडबॅक घेत होता. मिक्स रिव्ह्यू होते पण उत्साह वाढवणारे होते. कस्टमर कंप्लेंट बॉक्स फक्त त्याच्या पासवर्डनेच ओपन होणारा, ॲडमिन ऑप्शन. मोठ्या स्क्रीनवर एक एक कंप्लेंट बघून त्यावर चर्चा, ह्यासाठी 2 तास कंपल्सरी होते.
एवढ्या मोठ्या नर्सरीत मोगऱ्याची झाडं नाहीत म्हणजे 40 कंप्लेंट मोगऱ्यासाठी फक्त. त्याची चिडचिड झाली. सगळी झाडं अप्रूव्ह केलेली, एक फक्त मोगरा नव्हता इन्व्हेंटरीमध्ये. करायचं कसं हे प्रश्नचिन्ह. हे मोगरा प्रकरण काय आहे नक्की कळलंच पाहिजे या ठाम मतावर आता गिरीश येऊन पोहोचला. खेडला गेल्यावर आबा आणि विजूबा ह्या दोघांना विचारून हे मोगऱ्याचं प्रश्नचिन्ह कायमचं संपवावं ह्या विचारात तो ऑफिस बाहेर पडला. ऐकत रहा chandraprabha, एक भयकथा.